तेवीस बीजे बावीस एकतीस या क्रमांकाच्या आलिशान स्कॉर्पिओ मधून वाल्मिक कराड हे महाशय उतरले, सीआयडीच्या स्वाधीन झाले पुण्याला. आता सध्या या क्षणाला ते बीड शहर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये आहेत. मग आता त्यांना झोपवायचं कसं, म्हणून नवीन पलंग मागवण्यात आल्याची बातमी आलेली आहे. आता पोलिसांच्या म्हणण्यानुसार अर्थातच ही आधीचीच ऑर्डर होती असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरीकडे आता ही जी स्कॉर्पिओ आहे ती स्कॉर्पिओ आहे शिवलिंग मोराळे यांची. हे मोराळे महाशय पिता पुत्र हे शासकीय कंत्राटदार आहेत आणि योगायोगाने ते धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत. आता हे यासाठी मी आपल्याला सांगतोय की मुळात ही गुन्हेगारीची जी पाळंमुळं आहेत ती बावन्न वर्षापूर्वी रोवली गेलेली आहेत परळीमध्ये. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ठरवलेलं आहे पाळंमुळं खणून काढायची गुन्हेगारीची. मग बावन्न वर्षापूर्वी लोकनेते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते परळी औष्णिक विद्युत केंद्राची कोनशिला बसवण्यात आली होती. त्यानंतर तीस मेगावॅटची वीज निर्मिती तिथं एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सुरू झाली. त्यानंतर तिथे होणाऱ्या राखेचं करायचं काय, राखेचे ढीग म्हणजे बॉटम ॲश आणि फ्लाय ॲशचं करायचं काय, याचं अजूनही दरम्यानच्या काळात काहीही राज्य शासनाने ठोस असं ठरवलेलं नाही. ते ठरवलं कोणी, तर हे जे कंत्राटदार आहेत कालचे आजचे, या कंत्राटदारांनी ठरवलं की या राखेचा कोरड्या आणि सुक्या राखेचं करायचं काय. मग त्यापासून सोन्याच्या विटा बनवण्यात आल्या. मग त्या सोन्याच्या विटा किती आहेत, किती लोकांकडे पिस्तूल आहेत, किती लोकांकडे स्कॉर्पिओ गाड्या आहेत, अनेक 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 आपल्याला ते सगळं रूप दिसतंय. वाल्मिक कराड हे पकडले गेलेले गुन्हेगार आहेत. मग आता ते धनंजय मुंडे यांचे खास आहेत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरापासून एक सेवक म्हणून त्यांची सुरुवात झाली जीवनाला आणि आता ते अट्टल गुन्हेगार आणि गुन्हेगारांचे बादशाह, डॉन, आका वगैरे असे काही ठरलेले आहेत. आता आपण या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत आणि ती करत असताना आज सीआयडी काय करतंय, पंधरा दिवसांची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे, केज न्यायालयाने ती दिलेली आहे. या काळात काय होणार आहे? आता या काळात पहिला दिवस असा झालेला आहे की धनंजय देशमुख हे जे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे.
हे बात, ही जी घटना ही फार अतिशय विचारात घेण्यासारखी का ते सांगतो. धनंजय मुंडे यांनी ज्या वेळेला पहिल्यांदा हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने नागपूरच्या त्या विधिमंडळाच्या हिरवळीवर सांगितलं की ही हत्या जी आहे स्वर्गीय संतोष देशमुख यांची, ही आर्थिक गुन्हेगारीतून, आर्थिक देवाणघेवाण या कारणाहून झालेली आहे, त्यामुळे उगीच बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, असं सगळीकडेच होत असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग योगायोगाने पुन्हा तो व्हिडिओ प्रसारित झालेला, जो हॉटेलमधला, तो उडपीच्या हॉटेलमधला व्हिडिओ आठवा, सुदर्शन घोले पाटील नावाचा तो पी एस आय आणि धनंजय देशमुख हे तिघ जण त्यामध्ये दिसत होते. मग धनंजय देशमुख यांनी धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्याचा तात्काळ खरपूस समाचार घेतला की तुम्ही हे जे बोलताय आर्थिक देवाणघेवाण वगैरे असे शब्द जे वापरताय, तुम्हाला म्हणायचं काय? म्हणजे तुम्ही ज्या क्रूर पद्धतीने माझ्या भावाचा मुर्दा पाडलेला आहे, खून केलेला आहे, अमानुष अत्याचार केलेला आहे, त्याच्याबद्दल बोलण्याच्या ऐवजी आणि आपले सगळे समर्थक छोटे मोठे आका पकडले जातील, त्यामुळे तुम्ही त्याला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न करू नका, अशा अर्थाचं वक्तव्य धनंजय देशमुख यांनी केलं होतं, हे विशेष. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही जी काही पाळंमुळं आहेत याच्यामध्ये जे राख आहे, वाळू आहे, अनेक गोष्टी, पीक आहे, सगळेच घोटाळेच घोटाळे आहेत. याच्या संबंधी धनंजय मुंडे एकटेच जबाबदार आहेत का? तर अजिबात नाही. त्याला सुरेश धस जबाबदार आहेत, संदीप क्षीरसागर जबाबदार आहेत, जितेंद्र आव्हाड जबाबदार आहेत. म्हणजे बीडचे असो किंवा नसो, सध्याचे काय ज्या पद्धतीचं राजकारण होत आहे, मग आपल्या ईशा आपल्या पसंतीचा जिल्हाधिकारी पाहिजे, आपल्या पसंतीचा एस पी पाहिजे, पोलीस अधीक्षक पाहिजे, हे वाल्मिक कराडने ठरवलेलं आहे, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. मग या काळामध्ये ज्या वेळेला हे अविनाश पाठक नावाचे सध्याचे जे जिल्हाधिकारी आहेत यांच्या अँटी चेंबरमध्ये कुणा कुणाच्या कधी कधी काय काय मिटिंगा झालेल्या आहेत, केव्हा केव्हा झालेल्या आहेत, ते सगळ्यांनी पाहिले, ते सगळं सीसी सीसीटीव्ही फुटेज सांगू शकतो. मग ते देवस्थानच्या जमिनींचं काय करायचं आहे, मग त्याच्यामध्ये सुरेश धस यांच्याबरोबर झालेली आहे, वाल्मिक कराड यांच्याबरोबर झालेली आहे, धनंजय मुंडे यांच्याबरोबर झालेली आहे. मग देवस्थानच्या जमिनी लाटल्या कोणी, याच्या अनेक खटले उच्च न्यायालयामध्ये आहेत, लोकांच्या अनेक तक्रारी त्याच्याबद्दल आहेत. मग आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांना ज्या वेळेला पाळंमुळं खणून काढायची आहेत त्यावेळेला देवस्थानच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी लाटलेल्या आहेत त्याच्यावर तर ते आधी ते खणून काढणार, आरोपींना कठाड्यात उभे करणार आहेत ते. मग आता ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत असे मंत्री आपल्या मंत्रिमंडळामध्ये नको असं भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाने यांना सांगितलं होतं, devendrafadanvis यांना. मग आता धनंजय मुंडे यांचं जे काही ट्रॅक रेकॉर्ड आहे, आता फक्त राजकीय टीका होती म्हणून नाही, तर त्या संबंधी त्यांनी काय करायला पाहिजे हे काही वेगळं सांगायची गरज नाही. मात्र अजितदादा पवार यांची मैत्री आडवी येते. अजितदादा पवार एक शब्द बोलायला तयार नाही. म्हणजे वाल्मिकी कराड हा अजित पवारांना इतका आवडता कार्यकर्ता की लाडकी बहीण योजनेचं प्रमुख हे वाल्मिकी कराड. मग आता कसा पुन्हा योगायोग, काय योगायोग आहे, तालुक्याचा अध्यक्ष विष्णू चाटे तो या प्रकरणामध्ये. मग ज्यांच्याकडे चौकशी केली ज्या महिला पदाधिकाऱ्यांकडे, ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या, हे सगळे योगायोग आहे. त्यामुळे अजित पवार हे आत्ता या क्षणाला बोलत नाही, अनेक अर्थ आहेत. मग आता सीआयडी, राजकारण हे सगळं जे कोणत्या दिशेला वाहतंय, सर्वसामान्य माणसाने त्याचे सगळे जे वेगवेगळे प्रवाह आहेत ते प्रवाह समजून घेण्याची गरज आहे आणि ते आपण इथे थोडंसं ते उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, जिल्हाधिकारी अविनाश पाठक आहेत. हे ज्या वेळेला सगळं घडलं त्यावेळेला एक महिना ते कुठं ट्रेनिंगला बसुरीला इकडे तिकडे ते गेलेले होते. जालन्याच्या कलेक्टरकडं पांचाळ त्यांच्याकडे याचा बीडचा पदभार होता. वास्तविक तिथं आरडीसी होता, तिथं त्याच्याकडे तर देता आला असता, काही कारण असतील प्रशासकीय, पांचाळ यांच्याकडे ते होतं. मग पांचाळ यांनी काय केलं, ती हत्या झाल्यानंतर त्यांनी एक औपचारिक बैठक घेतली आणि विषय त्यांच्या दृष्टीने संपवून टाकला. मग महसूल खातं जे आहे आणि जिल्हाधिकारी जे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ज्याला आपण म्हणतो, एक न्यायदंडाधिकारी म्हणून त्यांचं जे पद अतिशय महत्वाचं आहे. सरकारचे ते प्रतिनिधी आहेत, ते न्यायाधीश आहेत, ब्रिटिश काळापासून आहे ही सगळी परंपरा. कलेक्टरचे अधिकार अमर्यादित असतात. पोलीस हल्ला म्हणजे लाठीमार करायचा आहे का गोळीबार करायचा काय काय करायचं आहे, सगळे निर्णय त्यांना आधी घ्यावे लागतात. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी त्यांची परवानगी घ्यावी लागते, हे सगळं आहे. मग आता अविनाश पाठक हे यांनी देवस्थानच्या जमिनी, नंतर पीक विमा घोटाळा वगैरे हे सगळं त्यांना दिसत नव्हतं का हो?
काय काय शासकीय म्हणजे दोन हजार बावीस असेल त्याच्या आधी असेल, विधिमंडळामध्ये काय काय चर्चा झालेली आहे देवस्थानच्या समित जमिनींच्या संदर्भात अनेकदा चर्चा झालेली आहे. मग ज्यावेळेला धनंजय मुंडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असतात त्यावेळेला ते स्वच्छ असतात, ज्यावेळेला अजित पवारांच्या इथे येतात त्यावेळेला ते गुन्हेगार ठरतात. म्हणून जितेंद्र आव्हाडचं सुरुवातीला मी नाव घेतलं. म्हणजे सब घोडे बारा टक्के, सब सब सगळे सारखे राजकारणी, कोणालाही एकाला दोष देणार आहे देता येणार नाही. राजकारण हे चोवीस तास राजकारण, मग गुन्हेगारीला जात नसते. मग हे सगळे गुन्हेगारी पो पोसायची. मग वाल्मिक कराड ही एक प्रवृत्ती आहे, मग ती प्रवृत्ती किती दिवस किती वर्ष पोसायची, किती वेळेला नाचवायचं, म्हणजे नट नट्या वगैरे हे ते सगळं इव्हेंट मॅनेजमेंट सिनेमॅटिक पद्धतीने करायचं करायचं करायचं. नाव प्रतिष्ठानला नाथ प्रतिष्ठान द्यायचं, पण म्हणजे ह्या निमित्ताने सेलिब्रिटीला आणून म्हणजे कुणा कलावंताबद्दल आक्षेप नाहीये, परंतु हे झालेलं आहे, हे होत आहे. आणि मग लोकांना कुठल्या पद्धतीने कोणत्या दिशेला आपल्याला न्यायचं आहे. आज ऊस तोडणी कामगारांची काय अवस्था आहे, ज्यांच्या म्हणजे त्यांचा सगळा डेटा आहे. बीड जिल्ह्यातून किती स्थलांतरित होतात, कोणत्या कारखान्यावर कोणती टो कोणते कर्म कंत्राटदार ते ऊस तोडणी कामगार जातात वगैरे, त्याची सगळी नोंद आहे. पण त्यांना वापरायचं कधी? त्यांना निवडणूक आली की वापरायचं, की बा आता या मतदानाला या, तुमची जाई यायची सोय करतो, ते ते झालं तुमचं बटन दाबलं तुम्ही की तुम्ही तुमच्या कामाला रवाना, म्हणजे तुम्ही तुमच्या मरण यातनाला भोगायला तुम्ही रिकामे, फक्त एवढ्या तासाभराचे तुम्ही राजे. या कामगारांना साखर कारखाना कामगाराचा दर्जा दिलाय का? किती मागण्या आहेत, वरवर बैठका घेतल्या जातात, किती प्रश्न सोडवलेले आहेत, ते सोडवायचे नाही, परंतु यांना वेगवेगळ्या पद्धतीचे गाजरं दाखवायचे. मग आता सोळा सतरा पंधरा अठरा वर्षाच्या युवकांना म्हणजे कुठल्याही समाजातले असो, त्यांनी काय त्यांनी कशा प्रकारे धाडस करायचे, दादागिरी गुंडगिरी करायची. मग परळी विधानसभा लढवताना ती अतिशय इब्रत म्हणजे ती आपली सगळी इज्जत वाचवायची, मग विक्रमी मतांनी निवडून आलं पाहिजे. मग आता सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे किती मतदार मतदान केंद्रावर गोंधळ घातले गेले, काय हे ते सगळं आता सगळ्यांना पाठ झाले, सगळ्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले आहेत. आज आता या पार्श्वभूमीवर ज्या वेळेला ही सगळी आर्थिक गुन्हेगारी जी आहे, लोकांना वळण देण्याची गोष्ट आहे. आणि आता जेव्हा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे विधानसभेमध्ये, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये काय जाहीर केलेलं आहे की तीन ते सहा महिन्यामध्ये आम्ही हे सगळं याचा निकाल लावू, फास्ट ट्रॅकवर ते करू. आज ज्या वेळेला जलसमाधी घेण्यासाठी ते आंदोलन जे झालं, म्हणजे ती समाधी जर त्यांनी म्हणजे इतके गावकरी वैतागले मस्साजोगचे, ते इतके वैतागले की हे काय चाललेलं आहे. म्हणजे काल रात्री परवा रात्री सगळ्या गुंडांच्या टोळ्या तिथं येऊन गेल्या, त्यावेळेला पोलीस कुठं होते? बीडहून अनेक गाड्या आल्या गेल्या चालल्या, त्यावेळेला पोलीस कुठं होते? मग साक्षात पोलीस अधीक्षक, नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे मस्साजोगला आले, त्या पाझर तलावाच्या जवळ गेले, गावकऱ्यांना आवाहन केलं की बा तुम्ही आता तुम्ही त्या तिथून बाहेर या तलावातून. म्हणजे पोलीस त्यांनी ज्या गुंडांचा बंदोबस्त करायचा आहे त्यांचा नाही. केजला ज्या वेळेला हे सगळे समर्थक जे जमले ते वाल्मिक कराडचे कोण कोण होते, म्हणजे प्रसार माध्यमांना ते उघड बोलत होते की खंडणीचा गुन्हा जर असेल, अटक झालेली असेल तर किती वेळ जामीन कसा मिळतो, सात वर्षाचीच कशी शिक्षा असते वगैरे स्वतः सांगत होते. आणि आमच्यावर अनेक अशा केसेस आहेत हे देखील ते कॉलर टाईट करून सांगत होते. त्यांचा बंदोबस्त पोलिसांना करायचा नाही, पोलिसांना बंदोबस्त कोणाचा करायचा आहे? मस्साजोगच्या गावकऱ्यांचा करायचा आहे. ते हिंसक होऊ नये, वातावरण चिघळू नये. अहो ज्या वेळेला हत्या झाली त्यावेळेला तुम्हाला त्यांचा तो म्हणजे त्यावेळेला तुम्ही अॅट्रॉसिटीचं काही केलेलं नव्हतं, ते गुन्हा दाखल केलेला नव्हता, त्याच्यातून घटना घडलेली, अनेक गोष्टी झाल्या. त्यावेळेला तुमचं पोलीस खाक्या कुठं गेला होता? म्हणजे त्यावेळेला ते गुन्हेगार मोकाट सुटले. आता कसे बसे जे सापडलेले आहेत, बाकीचे तीन तर फरार आहेत. सुदर्शन घुले कुठे आहे? अनेक गोष्टी आहेत. या लोकांना म्हणजे आता स्वस्थ बसू देणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाल्मिक कराडची जी काही बडदास्त ठेवली जाते, आता त्यांनी नाश्ता केला नाही, त्यांनी जेवण केलं नाही, मग ते आता आजारी आहेत, मग आता ते तसं प्रमाणपत्र मिळवतील, मग त्यांना पुन्हा शासकीय दवाखान्यात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात येईल, मग पुन्हा सगळं उघडपणे सगळं चालू राहणार आहे. हे सगळे सोंग ढोंग चालू राहणार. मग धनंजय मुंडे हे जर ते आकाचे आका आहेत, मास्टर माइंड आहेत, असा आरोप आता करायला राजकीय लोक करायला लागलेले. मग धनंजय मुंडे यांना हे प्रकरण हाताळता आलं नाही असं म्हणायचं का? मग तसंच म्हटलं जात आहे. त्यांचे स्वतः नेते सांगत आहेत, दिल्लीचे नेते, आता दिल्लीचे कोण नेते? प्रफुल्ल पटेल आहेत, ते खाजगीमध्ये पत्रकारांना सांगत आहेत. आता तेच आहेत की अजून दुसरे कोण आहेत? आता काय राष्ट्रीय पक्ष होत चाललेला आहे, म्हणजे ते सगळं आहे जे. मग आता अजितदादा पवार ते धनंजय मुंडे यांची पाठराखण करतात, ते न करून करणार काय? म्हणजे पदरी पडलं आणि पवित्र झालेलं आहे, म्हणजे गले की हड्डी आता ते बनलेले आहेत. भलं अनेक वेळेला ते त्यांच्या राजकीय संकटाच्या वेळेला उपयोगाला आलेले आहेत, शपथेच्या वेळेला आले, अनेक प्रसंगामध्ये उपयोगाला आलेले आहेत. त्यांचे अनेक ऋण त्यांच्यावर आहेत, मैत्रीचे ऋण आहेत, ते फेडायचे कसे? मग ती हीच वेळ आहे.
मग धनंजय मुंडे मध्ये शपथ घेतल्यानंतर गायब झाले, पुन्हा आले, पुन्हा अवतरले, मग खात्याचा पदभार घेतला, पुन्हा मुख्यमंत्र्यांना भेटले. आणि ज्या वेळेला वाल्मिक कराड शरण येणार काल, तर परवा दोन दिवसापूर्वी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना भेटले. आणि मग मुख्यमंत्र्यांना त्यांनी काय सांगितलेलं असावं बरं? नाही नाही, वाल्मिक कराड आता शरण येणार आहे, अमुक येणार आहे, तमुक येणार आहे. अहो सगळ्यांना ते त्यांचं दोन महिन्यापासून ते कुठं आहेत काय आहेत हे सगळं पत्रकारांना कळत होतं, तशा बातम्या येत होत्या, राजकीय लोक तसं सांगत होते ते पुण्यामध्ये आहेत हे सगळं. मग ते त्यांना माहिती नव्हतं का हे सगळं झालेलं आहे. मग आता सुरेश धस यांनी सगळं क्रेडिट ते शरण आल्याचं कोणाला दिलेलं आहे? ते मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. कारण की आता पाळंमुळं खणून काढताना सुरेश धस यांची मोठी मदत होणार आहे. बरं, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत की अजून कोणत्या पक्षाचे याचा काय विचार करायचा? कारण सगळ्यात पक्षांनी काय केलेलं आहे, बीडमध्ये तो मोर्चा काढला, मोर्चामध्ये ते सगळं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आता पाळामुळं तर खणून काढावंच लागणार आहे. परंतु आता हा जो सीआयडीचा तपास आहे तो नेमका कोणत्या दिशेने जाणार आहे? मग हत्ये म्हणजे जे सीडीआर कॉल जे सापडले त्याच्यामधला जो आवाज आहे तो आम्ही आवाज टेस्ट करायला देऊ शकतो, त्याच्यावरून आम्ही आम्हाला कोठडीची काय गरज आहे वगैरे असे ते वकील सगळा म्हटला. बरं, वाल्मिक कराडचा वकील जे बोलला ते कवडे, ते असं म्हणले मीडिया ट्रायलमुळे हे सगळं झालेलं आहे. आता मीडिया ट्रायल म्हणजे राजकारणी लोकांनी काही करायचं नाही, सत्तेतल्या लोकांनी काही करायचं नाही, विरोधकांनी आपल्या सोयीनुसार सगळं करायचं आहे. मग करायचं कुणी? पोलिसांनी काही करायचं नाही, एस पी ज्याला सस्पेंड केलं त्यांनी काही केलं नाही, नवीन आलेले हिरोगिरी करतात ते, त्यांना काय करायचंय? कलेक्टर, कलेक्टर विषयी काय काय बोलावं, त्यांनी काय करायचं नाही. मग करायचं कुणी? हे सगळं ओपन करायचं, बुरखे फाडायचे कुणी? मीडियाच फाडणार आहे. मग त्याला मीडिया ट्रायल ट्रायल म्हणायचं, हे कोणत्या ह्याच्यात बसतंय? अहो आज लोक लोक सगळे सिटीजन जर्नालिस्ट झालेले आहेत. म्हणजे मेन स्ट्रीम मधला मीडिया लांब राहिला, गावागावातला माणूस आता वार्ताहर झालेला आहे. सोशल मीडियामध्ये तो टाकतोय. जे घाबरतात आहे, जीवाची भीती आहे, त्या बिचाऱ्यांसाठी दुसरा कोणीतरी एक पुढाकार घेतोय, तो ते टाकतोय. शेवटी पापाचा एकदा घडा भरल्यानंतर तो वाहणारच आहे, ती शिक्षा होणारच आहे. आणि मग ती शिक्षा लवकरात लवकर कशी होतीये हे आता बघायचं आहे. तर या सगळ्या संबंधी आपण अशाच पद्धतीने एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून सातत्याने विश्लेषण आतापर्यंत करत आलेलो आहोत, याच्या पुढेही करणार आहोत. त्याच्यामुळं आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा अशी आपल्याला जाता जाता विनंती आहे. धन्यवाद.